राळेगाव तालुक्यातील धानोरा येथे संगीतमय भागवत कथेला सुरुवात. राळेगाव तालुक्यातील धानोरा येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बजरंगबली भजन मंडळ व संपूर्ण धानोरा ग्रामवासी यांच्या वतीने बजरंगबली मंदिर परिसर, आठवडी बाजार, धानोरा येथे भागवत प्रवक्त्या हरिभक्त पारायण भागवताचार्य कुमारी प्रतिभाताई पाटील आळंदीकर, राहणार भुली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांचे संगीतमय श्रीमद भागवत कथेला सुरुवात झाली. तिसऱ्या दिवशी दिनांक एकोणतीस तारखेला भगवान भोलेनाथ यांचे लग्न समारंभ पार पडले. यावेळी धानोरा गावातील भाविक भक्तांनी भोलेनाथ महाराज यांच्या लग्न समारंभाचा खूप आनंद घेतला. यावेळी धानोऱ्यातील तसेच बाहेर गावातील भक्तांनी आनंद घेतला. यावेळी वनोजा, चिखली, अंतरगाव येथील भक्तांनी सुद्धा आनंद घेतला व त्याचे सुंदर असे श्रवण केले. तरी हा भागवत सप्ताह दिनांक तीन तारखेपर्यंत राहणार आहे. तरी पुढील कथेसाठी गावातील भक्तांनी हजर राहावे असे कथाकार हरिभक्त पारायण कुमारी प्रतिभाताई पाटील आळंदीकर यांनी जनतेला आवाहन केले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.
स्वस्ति श्री गणनायक गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकम् चिंतामणि सेवरं लीलाद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ग्रामोराजनसंस्थिता गणपती कुर्यात् सदा मङ्गलं. वधूवरो शुभं भवतु. शेवटची मंगलाक्षर आहे, कृपया वाजंत्रीवाल्यांनी सावधान राहावे.
मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा. सुन महादेवा भगत करे सेवा.
तेरी लीला है अजब निराली, तेरी महिमा कोई ना जाने। भोले बाबा तेरी महिमा कोई ना जाने, तेरी लीला है अजब निराली, तेरी लीला है अजब निराली, तेरी महिमा कोई ना जाने.